प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसच्या कॉलेज ऑफ आर्किटेक्चर आणि National Association of Students of आर्किटेक्चरच्या वतीनं नऊ आणि दहा ऑगस्ट रोजी विद्यापीठ स्तरावरील कार्यशाळा आणि स्पर्धा आयोजित केली आहे. या कार्यशाळेत दिल्लीतील प्रसिद्ध आर्किटेक्ट श्री नाईक हे लँडस्केप अँड डिझाईन या विषयावर मुलांशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती प्राचार्य सी एस दुदगीकर यांनी दिली.
कॉलेज ऑफ आर्किटेक्चरच्या वतीनं विद्यापीठ स्तरीय कार्यशाळा घेतली जाणार आहे, असं प्राचार्य सी एस दुदगीकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या कार्यशाळेसाठी तीन जिल्ह्यातील पाच आर्किटेक्चर कॉलेजचे विद्यार्थी सहभागी होणार आहेत. तसंच आर्किटेक्ट क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनाही या कार्यशाळेत सहभागी होता येईल. नऊ ऑगस्ट रोजी या कार्यशाळेचं उद्घाटन न्यू कॉलेजच्या प्रांगणात होईल. त्यानंतर मंगळवार पेठेतील कॉलेज ऑफ आर्किटेक्चरच्या इमारतीमध्ये दोन दिवसांची कार्यशाळा चालणार आहे. मुंबईतील अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, दिल्ली एन सी आरमधील लतिमापूर ॲक्सिडेंशनल लेक आणि रोहिणी तलाव या प्रकल्पावर आर्किटेक्ट श्री नाईक यांनी काम केलंय. लँडस्केप डिझाईन या विषयावर श्री नाईक विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत, असं प्राध्यापिका अंजली जाधव यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला वंदना पुसाळकर, प्राध्यापिका मनोरमा पाटील उपस्थित होत्या.